मी माझ्या होणाऱ्या पतीच्या जवळ शांत बसले होते. हे लग्न माझ्या आईवडिलांच्या पसंतीने होत होते, पण यात माझीही संमती होती. यावेळी मी खूप आनंदी दिसत होते. काही लोकांनी समजून घेतले होते की हे लग्न माझ्या पसंतीचे आहे, पण आई आणि बाबांनी सर्वांचे गैरसमज दूर केले होते. काही वेळाने बाबांनी लग्नाची घोषणा केली, पण अचानक त्या मुलाच्या आईने त्यांना थांबवले. त्यांचं म्हणणं होतं की काही वेळ थांबावे लागेल, कारण त्यांच्या कुटुंबातील लोक पूर्ण आलेले नाहीत. बाबांना धक्का बसला, कारण आम्हाला माहीत असलेले सर्व लोक वरातीत उपस्थित होते, पण अचानक थांबणे आम्हाला आश्चर्यचकित करणारे होते. मला विचित्र अशी घबराट होत होती. असं वाटत होतं की काही वाईट होणार आहे, पण काय याचा मला काहीच अंदाज नव्हता. मी सतत माझा हात चोळत होते. जेव्हा मी अस्वस्थ किंवा घाबरलेली असते तेव्हा हात चोळून माझी अस्वस्थता कमी करण्याचा प्रयत्न करते. वेळ जाऊ लागला, पण ना माझे सासरे लग्नासाठी तयार होत होते ना माझी सासू. त्यांना काय झाले आहे ते समजत नव्हते. मी माझ्या होणाऱ्या पतीकडे थोडक्यात जाऊन कानात कुजबुजले, लग्न का होत नाही? सर्व काही ठीक आहे का? अचानक त्याने मला अनोळखीप्रमाणे दूर सरकले आणि घाबरून म्हणाला, नाही, काही वेळात होईल. थोडी अडचण आहे, ती सुटली की आम्ही लग्न करू. मी आश्चर्यचकित होऊन रोशनकडे पाहिले. मी फोनवर त्याच्याशी अनेक वेळा बोलले होते, पण आज त्याच्या अंदाजात खूप फरक होता. मला वाटले होते की तो देखील माझ्यासारखा आनंदी असेल, पण तो आला तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर चिंता दिसत होती. मी अनेकदा आईला इशाऱ्यात ही बाब सांगितली होती, पण तिने खांदे उचकटून शांतपणे उत्तर दिले. काही वेळातच माझी आत्या स्टेजवर चढून माझ्याजवळ आल्या आणि मला ठेच बसली, कारण मला माहीत होतं की माझी आत्या मला काय प्रश्न विचारणार आहेत. माझे हातपाय जोरात थरथरू लागले होते. मी सतत देवाकडे प्रार्थना करत होते की काहीतरी लवकर होऊ दे आणि कुणीतरी आत्याला खाली घेऊन जावे, कारण रोशन माझ्या बाजूला बसला होता आणि माझ्या घबराटीने अगदी पातळी पार केलेली होती. आत्या माझ्या बाजूला येऊन हक्काने बसल्या आणि कुजबुजत म्हणाल्या, हे मुली, हे सर्व काय चालले आहे? तुझ्या सासरचे लोक लग्न का करत नाहीत? मी रागाने माझं डोकं हलवून त्यांच्याकडे पाहिलं आणि संयमित आवाजात म्हटलं, आत्या, मला माहिती नाही, तुम्ही आईकडून विचारा, तिला सर्व माहिती आहे. मला काय माहिती? मी तर सकाळी पार्लरला गेली होती, आत्ताच आले आहे. काही अडचण झाली आहे का? तुम्हीच तपासा, तुम्ही मोठे आहात. तिने लगेचच नेहमीप्रमाणे रडायला सुरुवात केली. अरे, माझी कुठे इतकी अवकात आहे? तुझ्या आईला तर फक्त तिच्या माहेरच्या लोकांचीच चिंता आहे. आम्ही बहिणी तर दुधातली माशी आहोत. आता मला खरोखरच राग येऊ लागला. मी काही बोलू इच्छित होते, पण माझे ओठ शिवले होते. मी माझ्या पतीसमोर माझ्या कुटुंबाचा वाईटपणा करू इच्छित नव्हते. त्यांनी खूप गोष्टी माझ्या बाजूला बसून बोलून दाखवल्या, पण मला एकाचेही उत्तर देण्याची आवश्यकता वाटली नाही. वेळ जात होता. आता पाहुणेसुद्धा अस्वस्थ झाले होते की अशी कोणती अडचण आहे जे लग्न होत नाही.
काही मिनिटे गेले असतील की अचानक लग्नाच्या हॉलच्या दरवाजावर बंदुकीच्या गोळ्यांचा आवाज येऊ लागला. माझं हृदय धडधडायला लागलं. बंदुकीच्या आवाजामुळे मी घाबरले. माझ्या बाजूला बसलेला रोशन अचानक उठला आणि त्याचा फेटा माझ्या बाजूला ठेवला आणि त्याच्या आईकडे जाऊन उभा राहिला. मी आश्चर्यचकित झाले होते. हे काय दृश्य होते? तो अजूनही माझ्याजवळ बसला होता, तर आता तो माझ्या का दूर गेला? असे अनेक प्रश्न माझ्या मनात फिरत होते की अचानक लग्नाच्या हॉलमध्ये एक व्यक्ती बंदूक घेऊन दाखल झाला. माझे हृदय जोरजोरात धडधडायला लागले. पण त्या व्यक्तीला पाहून मी आश्चर्यचकित झाले. माझ्या माहितीप्रमाणे मी त्याला माझ्या लग्नात बोलावलेच नव्हते, तर हा का आला होता? आणि आता त्याच्या हातात बंदूक पाहून माझं हृदय थरथरू लागले. मी माझ्या जागेवरून उभी राहिले. त्याच्या मागे काही वर्दीधारी गार्ड्स देखील उपस्थित होते. त्याने पांढरे कपडे घातले होते, ज्यामध्ये तो खूप प्रभावशाली दिसत होता. तो एक एक पाऊल टाकत माझ्या जवळ आला. सर्व पाहुणे त्यालाच आणि मला पाहत होते. अचानक त्याने माझ्या हाताला मजबूत पकड घेतली आणि मला स्वतःकडे करत म्हणाला, स्वीटहार्ट, तू मला सोडून दुसऱ्याशी लग्न कसे करू शकते? तुझी इतकी हिंमत कशी झाली? माझे डोळे बाहेर पडायला करत होते. मी कधी या व्यक्तीला स्वीकारले होते जे मी आता त्याला सोडत आहे? अचानक तो मला आपल्या बाहूंच्या गंधात घेत आणि पाहुण्यांकडे वळून मोठ्या आवाजात बोलला. मी त्याच्या दिशेने जोराने पाहिले. तो मला आपली पत्नी कसे म्हणू शकतो? माझं त्याच्याशी कधी लग्न झाले होते? तो काय बोलत होता? मला काहीच समजत नव्हतं. मी त्याला धक्का देऊन दूर झाले आणि त्याच्याकडे रागाने ओरडले, तुला काही समजत आहे का मिस्टर? तुम्ही तुमच्या ओळखीला विसरला आहात का? मी तुमची पत्नी नाही, ते फक्त एक नाटक होते. अचानक तो माझ्या जवळ आला आणि कोणालाही समजून घेण्याची संधी न देता त्याने माझ्या चेहऱ्यावर जोरदार थापट मारली. त्याच्या मजबूत हाताच्या अंगठ्या माझ्या नाजूक गालावर ठोकल्या गेल्या. माझ्या शरीराच्या प्रत्येक रोमरोम थरथरू लागले. तो माझ्याकडे पाहून रागाने गरजत होता, तुझी इतकी हिंमत कशी केली की तू माझ्यावर ओरडशील? तुझ्या पतीवर? अपराधी स्त्री! माझ्या वडिलांचा आता धीर सुटला होता. अखेर मी त्यांची एकुलती एक मुलगी होते. असे कसे ते खाली उभे राहू शकतात? ते तात्काळ स्टेजवर चढले. रागाने बोलले, तुला काही समजते का मुला? तू कोण आहे जो माझ्या मुलीवर भर मंडपात हात उचलत आहे आणि तिच्यावर हक्क दाखवतोय? तुझे हे धाडस? पण त्याने वडिलांकडे बंदूक ताणली आणि रागाने म्हणाला, अंकल, तुम्ही माझ्या मार्गात येऊ नका. मी विचार न करता तुम्हाला ही गोळ्या घालेन. ही माझी आहे आणि कायमची माझीच राहील. हिने माझ्याशी लग्न केले आहे. आता ही लग्न करत आहे, असे पाप करत आहे ज्याची अनुमती मी देणार नाही. ही माझी बायको आहे आणि मी हिला माझ्यासोबत घेऊन जाईल. माझ्या बेसूद नजरेने माझ्या कुटुंबाच्या लोकांकडे पाहिले, जे हातावर हात ठेवून उभे होते. काहींच्या चेहऱ्यावर हसू होतं. कदाचित त्यांना खूप आनंद होतोय की माझं नातं एका चांगल्या घराण्यात होत आहे, ज्यामुळे प्रत्येकाला ईर्ष्या वाटत होती. माझ्या वडिलांनी मला खूप लाडात वाढवले होते. प्रत्येक इच्छा पूर्ण केली होती. मी माझ्या शिक्षणातही सर्वोत्तम होते. म्हणूनच सर्व मला द्वेष करत होते. मी कोणाशीही सरळ बोलत नव्हते आणि हेच कारण होतं की माझ्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती म्हणायची की ही मुलगी एक दिवस काहीतरी मोठं कांड नक्की करेल.
आणि जे माझ्यासोबत आता होत होते ते माझ्या अंगावर शहारे उभे करण्यासाठी पुरेसे होते. माझी आई ही स्टेजवर आली आणि विकी शेठकडे पाहून म्हणाली, जर ही तुमची बायको आहे आणि हिने तुमच्याशी लग्न केले आहे तर तुमच्याकडे काही प्रामाणिकता असावी लागेल. काही लग्नपत्रिका, मॅरेज सर्टिफिकेट किंवा काही व्हिडिओ, काही फोटो, काही साक्षीदार जे दर्शवू शकतात की तुमचं लग्न झालं आहे. पण न जाणे का मला काहीतरी धोक्याची घंटी जाणवत होती. माझे हातपाय जोरात थरथरू लागले होते. त्याने माझ्या आईकडे पाहून हसत म्हटले, अरे आंटी, तुम्ही इतक्या लहान गोष्टीसाठी चिंता करत आहात. माझ्याकडे साक्षीदार देखील आहेत आणि व्हिडिओसुद्धा आहे आणि लग्नपत्रिकेच्या बाबतीत ते देखील माझ्याकडे आहे. मी तुमच्या मुलीला हे लग्न झुटाळू देणार नाही. हे म्हणत त्याने व्हिडिओ सुरू केला आणि मोठ्या स्क्रीनवर प्ले केला. मी माझं डोकं धरून बसले होते. प्रत्येक दृश्य स्पष्ट दिसत होते. मी एका अंधारलेल्या खोलीत बसले होते, जिथे काही साक्षीदार आणि ब्राह्मण उपस्थित होते. तो देखील माझ्याजवळ बसून हसत होता आणि माझ्या चेहऱ्यावरही हसू होतं. ब्राह्मणाने लग्नाच्या आंतरपाठाचे उच्चारण केले आणि मी हसून मुलाकडे प्रेमाने पाहिले. त्यानेही हसले आणि हाच व्हिडिओचा शेवट होता. सर्वजण आश्चर्यचकित होते. मी त्या सर्व दृश्यांचा विचार करत होते. मी आणि विकी शेठ एकाच वर्गात शिकत होतो. बाकीचे सर्व त्याला मिस्टर शेठ म्हणत होते, पण मी त्याला विकी म्हणून हाक मारायचे. हे तो मला थांबवत होता. तो म्हणायचा, विकी वापरू नको, मला मिस्टर शेठ माझ्या नावातून कट करू नको, हीच माझी ओळख आहे. आणि मी त्याच्या या गोष्टींवर हसत असे. मी आणि मिस्टर शेठ उत्तम मित्र होतो. आम्ही सामाजिक जीवनाचा आनंद घेत होतो. त्यामुळे आम्ही एकत्र अनेक रील्स तयार करून इंस्टाग्राम आणि टिकटॉकवर पोस्ट केल्या होत्या, ज्यांना खूप सहज व्ह्यूज मिळाले होते. मी माझ्या कुटुंबाला प्रत्येक ठिकाणाहून ब्लॉक केले होते, ज्यामुळे त्यांना माझ्या कोणत्याही क्रियाकलापाची माहिती मिळू शकणार नाही. आणि हेच दृश्य होते जे आम्ही आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून इंस्टाग्रामवर पोस्ट केले होते, ज्यामुळे त्यालाही खूप व्ह्यूज मिळाले होते. रीलमध्ये दाखवले गेले होते की एक मुलगी आपल्या घरातून पळून आपल्या प्रेमाकडे आली आणि प्रेमाची साथ देत लग्न केले. पण तो माझ्या रीलचा अनधिकृत फायदा घेईल असे मला कधीच वाटले नव्हते आणि त्याला या षडयंत्राचा मी 100 वेळा शाप दिला होता. मला विचारही आला नव्हता की मिस्टर शेठ एक रीलचा इतका अनधिकृत फायदा घेईल. माझे वडील, आई आणि सर्वजण आश्चर्यचकित होऊन मला आणि विकीला पाहत होते. विकी हसत माझ्याकडे लक्ष देत होता. अचानक त्याने मोठ्या आवाजात ब्राह्मणाकडे पाहून विचारले, मी तुम्हाला विचारू इच्छितो, लग्नानंतर दुसरे लग्न वैध आहे का? एक मुलगी लग्नानंतर लगेच दुसरे लग्न करू शकते का? ब्राह्मणाने कानावर हात ठेवत उत्तर दिले, नाही, हे पाप देव कधीच स्वीकारणार नाही. मी मरेन पण हे लग्नावर लग्न माझ्या हाताने करणार नाही. हे एक मोठे पाप आहे आणि या पापात मी सहभागी होणार नाही. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मला माहीत होते की माझे आईवडील, जे नेहमी माझ्या नावाचा जय जयकार करत होते, आता माझ्यावर तिरस्कार करू लागतील. माझ्या आईने नेहमी माझ्या घराण्याच्या लोकांपुढे आवाज उठवला होता. बाबांनी माझ्या विरोधात कधीच कोणाची गोष्ट ऐकली नव्हती. प्रत्येकजण त्यांना समजावत होता की तुम्ही तुमच्या मुलीला युनिव्हर्सिटीपर्यंत पाठवत आहात, हे खूप धाडसाचे आहे. तुम्हाला माहीत आहे का आजकालच्या मुली किती बेशर्म होत आहेत? तुम्ही काळजी घ्या. आणि अशा अनेक टिप्पण्या पप्पांना ऐकायला मिळाल्या होत्या.
पण बाबांचं एकच उत्तर असायचे, माझ्या संस्कारावर आणि माझ्या मुलगी रवीनावर मला पूर्ण विश्वास आहे. ती कधीच माझ्या संस्कारावर आघात करणार नाही. मला माझ्या मुलीवर विश्वास आहे. पण आज त्यांचा विश्वास पूर्णपणे उडालेला होता. माझ्या एका लहानशा चुकीने माझ्या जीवनाला संकटात टाकले होते. मी कोणालाही माझ्या गोष्टीवर विश्वास देऊ शकत नव्हते. विकीने माझ्या वडिलांसमोर सर्व प्रकरण सादर केली होती. त्यामुळे त्यांना हे समजायला पुरेसं होतं की मी खोटं बोलते आहे आणि मिस्टर विकी शेठ सत्य बोलत आहेत. त्याने पुन्हा एकदा ब्राह्मणाला बोलावले आणि त्यांना संबोधित करत सांगितले, तसे पंडितजी, एक सांगा, आपल्याच नवऱ्याशी पुन्हा लग्न करणे वैध आहे का? किंवा हे देखील पाप मानले जाते का? पंडितजीने उच्चार केले, नवऱ्याशी हजार वेळा लग्न करणे देखील वैध आहे आणि हे पाप नाही. मग त्याने माझ्या वडिलांकडे वळून त्यांना संबोधित केले, आपल्यासाठी इज्जत यामध्येच आहे की माझा आणि माझ्या वधूचं लग्न ताबडतोब सर्वांसमोर करा, जेणेकरून तुमची इज्जतही वाचेल आणि मला माझी बायकोही मिळेल. कारण मी मरेल पण माझ्या बायकोला कोणाच्या हाती देणार नाही. आणि आज जर तुम्ही माझं बोलणं महत्त्वाचं समजलं नाही तर लक्षात ठेवा अंकल, मी इथे पोलीस फोर्स आणून उभी करेल आणि तुमच्या इज्जतीचा जो जनाजा निघेल त्याची कल्पना तुम्हाला आता होईलच. माझे वडील त्यांची मान झुकवून स्टेजवरून खाली उतरले आणि एका कोपऱ्यात जाऊन बसले. मी त्यांच्या डोळ्यात दुःखाची नमी पाहिली, म्हणजे त्यांनी विकीच्या बोलण्यावर विश्वास ठेवला होता. मी तडफडून वडिलांकडे जाऊन त्यांना माझ्या सत्यावर विश्वास देऊ इच्छित होती, पण त्याने माझा हात पकडला होता. त्याने मला मजबूतीने धरले होते. मी वडिलांकडे जाऊन त्यांना माझ्या सत्यावर विश्वास देऊ इच्छित होते, पण त्याने मला पकडून ठेवलं होतं. ते खूप कठीण होतं. माझी आई पंडितजीकडे लक्ष देत म्हणाली, लग्नाची तयारी पुन्हा सुरू करा. मला आताच माझ्या मुलीचं लग्न या मुलाशी करायचं आहे. हे बोलून ती स्टेजवरून खाली उतरली आणि आता स्टेजवर फक्त मी आणि मिस्टर विकी शेठ उरलो होतो. सर्वत्र चर्चा सुरू होती. मला माहीत होतं माझ्या आईवडिलांची आता जी बदनामी होणार आहे ती कुठेच होणार नाही. तो माझ्या कानात कुजबुजत म्हणाला, तू माझी होतीस आणि कायमच राहशील. हे करणे अत्यंत आवश्यक होते. मी तुला कोणाच्या हाती देऊ शकत नाही. मला त्या मक्कार व्यक्तीचा चेहरा फोडायची इच्छा होत होती. काही वेळातच पंडितजी स्टेजवर चढले आणि अंतरपाठ म्हणायला लागले. मी तडफडून रागात बोलले, मी या व्यक्तीशी लग्न करू शकत नाही. हा खोटा बोलतो आहे. हे लग्न खोटे आहे. आम्ही कुठेच मॅरेज सर्टिफिकेटवर सही केली नाही. तुम्ही त्याच्याकडून एकदा मॅरेज सर्टिफिकेट मागा. मग मी हे फक्त एका नाटकासाठी करण्यात आले होते. तुम्हाला विश्वास नसेल तर तुम्ही आमच्या इंस्टाग्रामवर पाहू शकता. तिथे एक व्हिडिओ असेल. अचानक माझी आई माझ्याकडे आली आणि मला झंझोडत म्हणाली, आता तू इतका तमाशा केलाच आहे, आता कृपया चुपचाप लग्नासाठी मान्यता दे. मी तडफडून राहिली. या व्यक्तीने मला चारही बाजूंनी मजबूर केलं होतं, म्हणून विवशतेत मी शांतपणे लग्नासाठी मान्यता दिली आणि माझ्या सर्व हक्कांची तडजोड या बेजबाबदार व्यक्तीच्या नावावर केली. माझी आई विदाईत जास्त इच्छुक होती. वडील तर अशा अवस्थेत होते की ते कोणाशी बोलू शकत नव्हते.
त्याने कुणाची पर्वा न करता मला ओढत नेण्यास सुरुवात केली. आईने त्याला रोखले की विदाई होईल, पण त्याने नकार दिला की मी आता इथे अधिक थांबू शकत नाही. या मुलीची घरी जाऊन मानसिकता ठीक करायची आहे की तिने मी असतानाही दुसऱ्या व्यक्तीशी लग्न करण्याची हिंमत कशी केली. जेव्हा माझ्या आईने माझ्याकडे चेहरा वळवला होता तेव्हा तिला माझी काहीच काळजी वाटली नाही का? तो व्यक्ती तिच्यासमोर बोलत होता की मी तुमच्या मुलीचा मेंदू घरी जाऊन ठीक करतो आणि माझ्या आईने समोरून काहीही बोलले नाही. त्याला जणू काही प्रोत्साहन मिळालं होतं. तो मला गाडीत ओढून घेऊन गेला आणि अगदी फुंकून गाडीच्या पुढील सीटवर फेकून बसला आणि गाडी धावत नेली. माझ्या डोळ्यातून अजूनही सलग अश्रू वाहत होते. माझं शरीर थरथरत होतं. मी त्या व्यक्तीला म्हणाले, तुला माझ्याशी असा व्यवहार करून काय मिळालं? अखेर मी तुझे काय वाईट केलं आहे? मी तुला कधीच कोणत्याही प्रकारचा संबंध वाढवण्याचा प्रयत्न केला नाही आणि नाही प्रेमाचा दावा केला. मग हा तमाशा करण्याची काय गरज होती? तुला माहीत आहे की मिस्टर विकी शेठ आणि मला देखील माहीत आहे की ते लग्न फक्त एक विनोद होता आणि काहीच नाही. आपण कोणत्याही मॅरेज सर्टिफिकेटवर साईन केले नव्हते आणि तो पंडित देखील खोटा होता. त्यावेळी त्याने हसत हसत उत्तर दिलं, इतकी का घाबरते? जसं तुझा पती तुला खुश ठेवणार होता त्यापेक्षा जास्त प्रेम मी तुला देईल. तू माझं पहिलं प्रेम आहे. मी त्याच्या चेहऱ्यावर खुणा मारण्यासाठी हात पुढे केला तर त्याने माझा हात पकडत म्हटलं, अरे अरे जंगलाची मांजर, थांब, घरी पोहोचू दे, मग आरामात बेडरूममध्ये हे सर्व करू. थोडा संयम ठेव. मी त्याच्याकडे पाठ फिरवली. हा एक क्षणिक खेळ होता. या नालायकने माझं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त केलं होतं. माझ्या आईवडिलांच्या कमाईच्या कित्येक वर्षांची प्रतिष्ठा मातीमध्ये गाडली होती. थोड्या अंतरावरच त्याचा बंगला आला आणि त्याने पारंपरिक वराच्या सारखा माझ्या गाडीचा दरवाजा उघडून आपला मोठा हात माझ्याकडे पसरवला. मला या व्यक्तीच्या चेहऱ्यावर थप्पड मारून लाल करण्याची इच्छा होत होती. मी त्याचा हात झटकून गाडीतून खाली उतरले आणि तो त्वरित माझ्याजवळ आला. माझ्या कानात कुजबूज करत म्हणाला, अरे प्रिये, इतका राग तुझ्या आरोग्याला चांगला नाही. तुझ्यात तर जीवही नाही. हे सांगताच त्याने मला आपल्या बाहूत उचलले. मी हातपाय मारत होती, पण तो आपल्या कृतीतून बाजूला हटला नाही. मला माहीत नव्हतं की आत कोण कोण असेल, त्यामुळे मी खूप घाबरले होते. पण तो निर्भयपणे घरात प्रवेश करतच होता. मला वाटलं की हे त्याचे एकट्याचा प्लॅन आहे, पण यामध्ये त्याचे संपूर्ण कुटुंब सामील होते. घरात प्रवेश करताच फुले टाकली गेली होती, ढोल नगारे वाजत होते आणि आतिषबाजी झाली. हे सर्व पाहून मी चकित झाले. त्याची आई माझं वारंवार कौतुक करत स्वागत करत होती, तर मी सर्व काही स्तब्धपणे पाहत होते. मी त्यांच्याशी अशिष्टपणाने वागू शकले असते, त्यांना मारहाण करू शकले असते, शिव्या देऊ शकले असते, पण सध्या मला संयम दाखवावा लागला. म्हणून मी शांतपणे त्याच्या बाजूला बसले. त्याची आई पारंपरिक विधी सुरू करत होती आणि थोड्या वेळाने त्याच्या बहिणी मला त्याच्या बेडरूममध्ये पारंपरिक वधूसारख्या बसवून गेल्या. त्याने रात्र उबदार करण्यासाठी बेडरूम सजवलेले होते. चारही बाजूला गुलाबाचे फुलं आणि मेणबत्त्या पाहून मी रक्ताच्या आक्रोशात राहिले. याचा अर्थ हे सर्व काही एका नियोजित पद्धतीने करण्यात आले होते.
रागाच्या अवस्थेत मी माझ्या जागेवरून उठले आणि काही क्षणात संपूर्ण बेडरूमचे हाल विचित्र केले. जसं त्याने आनंदित होऊन खोलीत प्रवेश केला, मी जंगली मांजरीसारखी त्याच्यावर हल्ला केला आणि त्याच्या चेहऱ्यावर नखांनी जखमा केल्या. मी त्याच्या केसांवर पकड घेत म्हणाले, दुर्दैवी व्यक्ती, तुला माझं आयुष्य उद्ध्वस्त करून काय मिळालं? तू एक नंबरचा वाह्यात व्यक्ती आहे. तू माझं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे आणि माझ्या आईवडिलांची कित्येक वर्षांची प्रतिष्ठा मातीमध्ये गाडली. मी तुला कोणत्याही परिस्थितीत माफ करणार नाही. असे म्हणत मी त्याला आणखी मारणार होते, पण त्याने मला तात्काळ पकडले आणि मला समजून घेण्याची संधी न देता बिछाण्यावर फेकले आणि माझ्यावर हक्क गाजवायला लागला. त्याने माझ्या हातांना पकडून घेतले आणि माझ्या नाजूक ओठांना आपल्या कैदेत घेतले. मी प्रतिकार करत होती, त्याला आपल्या शरीरापासून झटकण्याचा प्रयत्न करत होती, पण तो मला लिंचसारखा चिकटला होता. दीर्घ किस केल्यानंतर तो माझ्यापासून वेगळा झाला. तेव्हा माझा राग एकदा पुन्हा उफाळला आणि मी त्यावर धावा घेतला. मी माझ्या लांबट नखांनी त्याच्यावर हल्ला केला आणि त्याच्या छातीवर मुक्के मारले किंवा त्याला ढकलले, पण तो कसलाही प्रतिसाद देत नव्हता. पुढच्या क्षणात त्याने माझे दोन्ही हात पकडले आणि खेचून मला आपल्या जवळ आणले. तो म्हणाला, तू ज्या प्रकारे राग दाखवते ते मला आवडते. तू जितका राग दाखवला तो दाखवला. आता माझी वेळ आहे की मी तुला माझं प्रेम दाखवतो. असे सांगून तो माझ्या शरीरावर आपल्या प्रेमाची छाप ठेवायला लागला. मी त्याच्या मजबूत बाहूंमधून सुटायचा प्रयत्न करत होती, पण सुटू शकत नव्हती आणि मग माझ्या डोळ्यातून असहाय्यतेचे अश्रू वाहू लागले. हे एका मुलीचं जीवन असं कसं असावं असा विचार करून मी तडफडून रडू लागले. माझ्या रडण्याचे पाहून तो माझ्यापासून वेगळा झाला आणि गंभीरपणे मला म्हणाला, जर तू शांतपणे माझ्याशी बोलले असते आणि माझं ऐकलं असतं तर मी तुला असे वागवले नसते. पण तरीही मी तुझ्याशी माफी मागतो. माझी चूक इतकीच आहे की मी तुला फसवले. पण खात्री ठेव रवीना, मी तुला चुकीच्या अर्थाने माझा साथीदार बनवलेला नाही. खरं तर मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. तुझी एक झलक पाहण्यासाठी मी आतुर असतो. मी तुला माझ्या प्रेमाची कबुली केलेली होती, पण तू माझं प्रेम नाकारलं होतं. तू म्हटली होती की जर तू माझ्या भावनांना बदलले नाही तर तू माझ्याशी मैत्रीही तोडू शकते. रवीना, त्या क्षणाला मी भीतीत होतो. मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही असे मला वाटले होते. मी माझे पाय थांबवले, पण तुझे प्रेम माझ्या हृदयातून निघू शकले नाही हा विचार करून मी स्वतःला थांबवले. मी असे मानले की माझ्या प्रेमाच्या कारणाने मी तुझी साथ गमावू नये, पण तुला मिळवण्यासाठी मी मनाशी झुंज देऊ लागलो. मला माहीत होतं की तू साध्या पद्धतीने माझ्या आयुष्यात येणार नाहीस, त्यामुळे तुला मिळवण्यासाठी मला काही उलट्या पद्धतीचा वापर करावा लागणार होता. जेव्हा मला कळालं की तू दुसऱ्या कोणाचा साथ स्वीकारत आहेस तेव्हा मी ते सहन करू शकत नव्हतो आणि माझ्या सर्व सीमांचे उल्लंघन केले. पण मी वचन देतो की तुला जगातील प्रत्येक आनंद देईल. तू जे काय सांगशील तेच मी करेल. तुझ्या पायांमध्ये जगातील सर्व सुख टाकीन. फक्त माझी साथ स्वीकार. हे म्हणत त्याने माझ्यासमोर हात पसरवले. माझ्या हाताने त्या व्यक्तीचा हात तोडण्याची इच्छा होती. मी त्याचा हात झटकून सांगितले, तुझे हे फसवे प्रेम तुझ्याजवळच ठेव मिस्टर शेठ. मी तुझ्याशी मैत्री केली होती आणि तू त्या मैत्रीची इज्जत देखील राखली नाही. तू जे केले आहे ते माफ करण्यासारखे नाही. मला तुझा चेहरा देखील पाहायची इच्छा नाही. मला तुझ्यावर द्वेष वाटत आहे. असे म्हणत मी बाथरूममध्ये बंद झाले. माझ्या कडक कडक सिसक्यांचा आवाज बाथरूममध्ये गुंजत होता. रडताना मी बाथटबमध्ये बसले. वेळ जात होता, पण मी विकीकडे पाहायला सुद्धा तयार नव्हते. तो माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करत होता, पण मी त्याला राग आणि द्वेषाने झटकत होती.
मी त्याला म्हणाले की तू माझ्या शरीरावर कब्जा करू शकतो, पण माझ्या प्रेमावर, माझ्या हृदयावर विजय मिळवू शकणार नाही. आणि तो खोटी आशेने मला सोडून देऊन दूर गेला. आता त्याला त्याच्या चुकीचा अंदाज येऊ लागला होता. आज आमच्या लग्नाला 2 आठवडे झाले होते, पण मला त्याला संबोधित करणेही आवडत नव्हते. तो एकटा माझ्याशी बोलायचा, कधी कॉलेजबद्दल, कधी स्वतःबद्दल, कधी माझ्या आईवडिलांबद्दल, पण मी कोणालाही उत्तर देणे आवश्यक मानत नव्हते. वेळेचं काम आहे पुढे सरकणे आणि ते जात होते. माझं जीवन अशा स्थितीत आलं होतं ज्याचा आनंद नावाची काहीच गोष्ट उरली नव्हती. आज रविवार होता आणि मी छतावर बसून आकाशाचं बारकाईने निरीक्षण करत होते. लग्नानंतर मी घरी जाऊन आईवडिलांना समजावण्याचा प्रयत्न केला होता, पण ते माझ्याशी खूपच वाईट वागले होते. त्यांनी माझ्या चेहऱ्याकडे पाहायलाही नकार दिला होता. कालचीच गोष्ट लक्षात आहे. माझे बाबा मला गळ्यात घालून मिठी घेत होते. माझी आई माझ्या माथ्यावर चांगुलपणाने चुंबन देत होती आणि आज ते दोघेही मला पाहून चेहरा वळवत होते. माझ्या डोळ्यातून सतत अश्रू वाहत होते. असाच मी वर बसले असतानाच माझी एक नणंद वर आली आणि मला सांगू लागली, वहिनी खाली या, तुमच्याशी भेटण्यासाठी कोणीतरी आले आहे, भाऊ बोलावत आहेत. मी तिला दुर्लक्ष करायला पाहत होती, पण विकीच्या बहिणीने बोलावल्यामुळे मी नकार दिला नाही. शेट विकीसाठी माझ्या मनात कितीही द्वेष असला तरी त्याच्या कुटुंबियांसाठी माझं मन मोठं होतं, कारण ते लोक माझा खूप आदर करत होते आणि मला खूप प्रेम देत होते. मी पटकन खाली आले आणि पाहिले की माझे आईवडील माझ्या सासू सासऱ्यांशी बोलण्यात व्यस्त होते. हे सत्य होतं की ज्याच्याशी माझं लग्न होणार होतं त्याच्यापेक्षा शेठ आणि त्यांचं कुटुंब खूप चांगलं होतं. त्यांच्याकडे खूप पैसा नव्हता, पण विकीकडे चांगला पैसा होता. त्याचे आईवडील शिक्षित होते आणि शेठ एक समजदार व्यक्ती होता. मला त्याच्या प्रत्येक विशेषतेबद्दल माहिती होती आणि मला मनाने तो आवडत होता, पण त्याला माझ्या जीवनसाथीच्या रूपात मी कधीच विचार केला नव्हता, कारण मी प्रेमाच्या गोष्टींपासून दूर राहू इच्छित होते. मी फक्त शिकण्यासाठी कॉलेजमध्ये गेले होते, प्रेमाच्या गोष्टीसाठी नाही. माझ्या पप्पांनी मला पुढील शिक्षणासाठी परवानगी दिली होती, पण एका अटीवर की मी त्यांच्या प्रतिष्ठेला ठेच पोहोचवणार नाही. म्हणूनच मी कधीच कोणत्याही मुलाच्याकडे पाऊल टाकले नाही. माझा नेहमीच विचार होता की माझ्या आईवडिलांच्या पसंतीनेच लग्न करेल आणि याच विचारामुळे मी मिस्टर शेठच्या प्रस्तावाला नकार दिला होता. त्याने कॉलेजमध्ये मला प्रपोज केले होते. मी आज माझ्या आईवडिलांना सासरी पाहिले आणि आनंदित झाले. अचानक माझे बाबा आपल्या बाहू खुल्या करून मला जवळ येण्यास इशारा करत होते. माझं हसू फुलून गेलं आणि मी त्या क्षणात बाबा यांच्या बाहूत समावली. थोड्या वेळासाठी मी त्यांच्या छातीला लागून रडत राहिले. इतक्या दिवसांनी मला बाबाचा स्नेह अनुभवायला मिळाला आणि माझ्या डोळ्यातून लगेच अश्रू आले. माझ्या आईनेही माझ्या माथ्यावर चुंबन देऊन मला आपल्या कुशीत घेतले. त्यांच्यासोबत बसल्यावर मला असं वाटलं की मी सर्व काही परत मिळवलं आहे. अचानक मी विचारले, तुम्ही इथे कसे आलात? बाबाने माझ्या माथ्यावर चुंबन देत सांगितले, आम्हाला समजलं की आमची मुलगी निर्दोष आहे. आमच्या जावयाने आम्हाला सर्व काही सांगितलं आणि आता आम्ही तुम्हाला आमंत्रित करू इच्छितो. तुम्ही त्वरितच जेवणाला आमच्याकडे या, म्हणून आम्ही तुमच्या संपूर्ण कुटुंबाला आमंत्रित करू इच्छितो. माझ्या बाबांनी माझ्या सासू सासऱ्यांना संबोधित करत सांगितले आणि मी आश्चर्यचकित होऊन डाव्या बाजूला बसून पाहत राहिले. माझ्या आश्चर्याची काहीच सीमा नव्हती. जो व्यक्ती कधीही दुसऱ्यांचे ऐकत नव्हता त्याने माझ्या आईवडिलांकडे जाऊन माफी मागितली होती आणि सत्य सांगितले होते. मला समजत नव्हते का आज पहिल्यांदाच शेठसाठी माझं हृदय धडधडू लागलं होतं.
बाबांच्या सांगण्यावरून त्यांनी त्वरित दावत आयोजित केली. मिस्टर शेठ खूप शांत होते आणि आम्ही माझ्या माहेरवरून आलोही. घरी आल्यावर तो खूप शांत वाटत होता. मला तो ठीक वाटत नव्हता. मी माझी ज्वेलरी काढत असतानाच अचानक त्याने माझ्या पायांमध्ये आपलं डोकं ठेवले. माझ्या अंगावर काटे उभे राहिले. त्याने माझ्या पायांवर आपलं डोकं ठेवून सांगितलं, मी 100 चपलाही खाल्ल्या तरी मी ही काही तक्रार करणार नाही. मला माफ कर रवीना. खरं तर मी तुझ्या इज्जतीला धक्का दिला आहे. तुझे प्रेम मिळवण्यासाठी मी तुला बर्बाद केलं. तुला मिळवण्याचा माझा मार्ग चुकीचा होता आणि आज मला याचे भान आलं आहे, कारण मी तुला मिळवले आहे तरीही तुला खुश करू शकलो नाही. मी प्रत्येक क्षण तुझ्या प्रेमासाठी तडफडत आहे. मला माफ कर आणि माझं जीवन प्रेमाने भरून दे, कारण मी तुझ्याशिवाय पूर्णपणे अधुरा आहे. मी घुटमळून मरेल. रवीना, मला माफ कर. तुझी माफीच मला जीवन देऊ शकते. मी आश्चर्यचकित होऊन त्या व्यक्तीला पाहत होती ज्याने कधीच माफी मागणे शिकले नव्हते. मित्रमैत्रिणींसोबत भांडण झाल्यावर तो नेहमी टाळाटाळ करत असे, पण माफी कधीच मागत नसे. मी आश्चर्याने त्याचा चेहरा पाहत होते. काही क्षणांनी मी दीर्घ श्वास घेतला आणि स्वतःला सावरून त्याला उभं केलं आणि त्याच्या मोठ्या छातीला लावून सांगितले, मी तुला त्या क्षणीच माफ केलं होतं जेव्हा तू सत्य माझ्या आईवडिलांना सांगितलं होतं. मी आशा करते की आता तू अशी कोणतीही चूक करणार नाही ज्यामुळे आपल्या संबंधात काही समस्या येईल. मी तुम्हाला माफ करते आणि तुमच्याशी जीवन घालवण्यासाठी तयार आहे. आनंदाने त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि त्याने त्वरित माझ्या छातीला लावून घेतले आणि बेसूद होऊन मला चुंबन दिलं. वेळ जात होता आणि आज आमच्या लग्नाला 6 महिने झाले आहे. आम्ही दोघांनी पती पत्नी म्हणून त्या टेरेसवर 6 महिन्यांची ॲनिव्हर्सरी साजरी करत आहोत, ज्या छतावर 6 महिन्यापूर्वी मी एकटी बसून रडत होते. आज माझ्या डोळ्यात आनंदाचे अश्रू होते. त्याने खरंच सांगितलं होतं की तो माझ्या पायांमध्ये जगातील सर्व आनंद ठेवेल आणि त्याने तसंच केलं. मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला आधी मिळेल. धन्यवाद.